बघा नुसतं पाणीच पाणी. बघा ही पाणी पाणी नुसतं सगळ्या शेतामध्ये पाणी घुसले डबल एकदा. आणि सोयाबीन काही नदीला पाणी लय आले. मग ते बघा चला ऑटो मध्ये हो का बालूच ऑटो.
हा बालूचा आणि आबाई ड्रायव्हर आहे आणि आबाई इकडे सुपारी खायला आहे.
सगळी गँग सगळी गँग भरून चला ऑटो मध्ये. व्हिडिओ बघत राहा. शेतामध्ये पाणी सुटलंय पण बघून येता.
नाही ह्यानं काय बी फेकायला लाईक साठी.
नाही नाही बघू तिथं जाऊन आधी काय काय विषय आहे.
हा
अरे अरे नदी पैसे जायचं रे आपल्याला अजून. हा, नीट बोल.
रोडला पाणी नाही तू म्हणायचा शेतात पाणी.
नाही नाही अजून नदी पैसे जायचं आपल्याला.
नदी पे जाय रे.
हा महेशच्या शेतामध्ये डबल पाणी शिरलेलं आहे. सोयाबीन डबल पाण्याखाली गेलेला आहे.
पैसे
सोयाबीनचा वास उठून गेला सगळा.
आणि महेशचा पण वास उठणार आहे.
आणि पुन्हा बालूचा उचलेला आहे. तिथं तिथं लईच मोठा शेत आहे बालूचा.
ते सगळं आपलं काम.
तर बघा नुसतं पाणीच पाणी.
हा
कुठल्या वडील काम आहे.
पाणी.
ब्लॉग चालू आहे ना, टेन्शन मतले. इकडं सगळं पाणीच पाणी. बाबा बाबा नदीला तर जायला भेट नाही, काय विषयच नाही. नदीला पूर आलेला आहे आणि सगळी गँग आले तिकडं. ए वाग्या जाशील या इकडे माग व्हिडिओ. पाणी पाणी अंगावर अंगावर नको. ए नको रे नको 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 पाणी पाणी उडू नका. ए बालू काय बिवला काय बालू इके बिव वाटायला का?
ये बाल ए पोरगी अरे बालूला पोरगी भिवून गेली अभी.
ए यो का इकडे बिवून थांबले जाऊ काही. ए बाले तुझ्या नीट सांगा लाव. जिकडे तिकडे पाणीच पाणी. बघा शेतामध्ये नुसतं पाणीच पाणी असं झालेलं आहे. या ठिकाणी सगळ्या शेतामध्ये पाणी तीन गेलेलं आहे. इकडे म्हणजे बघू शकता माग सगळं पाणी पाणी, सगळं शेतामध्ये पाणी आहे. आणि तिकडे नदी आहे मांजरा नदी. तिकडे काय जायला येत नाही पाणी, कारण पाणी लईच आहे इकडं आणि पाणी ओढ आले, त्याच्यामुळे जाणार ना आपण तिकडं. आणि इकडे बघू शकता सगळ्या शेतामध्ये पाणी घुसले. हे सगळं बघा ही पोरं इकडे थांबले तर. आणि शेत आहे इकडे पाठीमागं सगळं सोयाबीन पाण्याखाली आहे. तर आता निघतो आम्ही.